गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखाना ह्या सीझनला 3111 रुपये दर जाहीर करत आहे. गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखाना ह्या सीझनला 3111 रुपये दर जाहीर करत आहे.
गडहिंग्लज तालुक्यातील शेतकरी सभासदांना जी प्रतीक्षा होती, आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना कधी चालू होणार, तो कारखाना कालपासून चालू झालेला आहे. गळीत हंगामाला सुरुवात झालेली आहे आणि आज चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक बॉडीने ऊसाचा दर देखील डिक्लेअर केलेला आहे. 3111 रुपये दर हा आप्पासाहेब नलवडे साखर कारखान्यामार्फत जाहीर करण्यात आलेला आहे. चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकर आहेत आपल्यासोबत. साहेब, कालपासून कारखाना चालू झालेला आहे. लोकांना खूप प्रतीक्षा होती कारखाना कधी चालू होणार आणि आपण आज दर देखील डिक्लेअर केलेला आहे 3111 रुपये. शेतकऱ्यांना काय आवाहन करताय?
शेतकऱ्यांना मी सांगतोय, आतापर्यंत ज्या विश्वासानं तुम्ही गडहिंग्लज कारखान्याला ऊस पुरवठा केला त्या विश्वासाला माझ्यासह माझे संचालक मंडळ कुठेही तडा लागू देणार नाही. वजनाच्या काट्यामध्ये कुठेही हेराफेरी होणार नाही. तुम्ही निश्चितपणे प्रामाणिकपणे ऊस पाठवा, तुम्हाला योग्य न्याय दिला जाईल. आज 3111 रुपये हा दर जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळे बाकीच्या कारखान्यांची सरासरी जर सगळं बघितलं तर गडहिंग्लज कारखान्याने दिलेला हा दर निश्चितच स्पृहणीय आणि नावाजलेला राहणार आहे. कारण एका बाजूला कारखाना इतक्या विचित्र प्रकारे सगळे मेंटेन केला गेला, त्यामुळे मी तुमच्या माध्यमातून त्याचबरोबर सगळ्या सभासदांची मी जाहीर माफी मागतो की तांत्रिक गोष्टी इतक्या हाताबाहेर गेल्या, काही गोष्टी इतक्या हाताबाहेर गेल्या की त्याचं टेक्निकल उत्तर किंवा सोल्युशन हे बटन दाबलं दिवा लागला इतक्या युद्धपातळीवर होत नाही. प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो, त्यामुळं हा इतका सुरुवातीचा वेळ जाऊन कारखाना एक महिना उशिरा सुरू झाला. आज येत्या 4-8 दिवसात कारखाना नक्कीच 3400 ते 3600 टन गाळप करेल. यंदा मला खात्री आहे 2.5 लाख टन क्रशिंग होईल. आणि हे जे सुरुवातीला 2500 2600 2500 2600 टन जो पूर्वी महिन्याला 60-70 हजार 75 हजार व्हायचा, यंदा जास्तीत जास्त फरक 30-35 हजारचा असते गेल्या वर्षी रेग्युलर क्रशिंगच्या बाबत. पण आत्ता जे कारखान्यात बदल केलेत ते बदल कारखान्याच्या इतिहासात कारखान्याला पुढील 25 वर्ष हे ऊर्जित अवस्थेला घेऊन जाईल. त्यामुळे झाला उशीर, नाही इलाज आहे. सगळ्याच गोष्टी माणसाच्या हातात नसतात, इतक्या तांत्रिक गोष्टी इतक्या हाताबाहेर होतात, त्या योग्य वेळेला त्याचं निरसन केलं, रंकेला लागलं आहे आणि मला वाटत नाही इथून पुढे काही अडचण येईल. जे होईल आणि जे केलं आहे आणि जे करणार ते 100% कारखान्याच्या हिताच्या दृष्टीनं. ह्यामध्ये हे सगळं करत असताना मी राहून राहून सांगितलं होतं बॉयलर प्रतिपादनाच्या दिवशी आणि मोळी शुभारंभाच्या दिवशी, काही लोकांना वाटलं मध्यंतरी अधिवेशनामुळे आम्हाला वाटलं होतं की सगळं 14-15 तारखेला होईल आणि मुश्रीफ साहेब त्यावेळेला नागपूर अधिवेशनात अडकले तर उपलब्ध होणार नाहीत आणि मला कारखान्याचा शुभारंभ हा कुठल्याही परिस्थितीत मुश्रीफ साहेबांच्याच हस्ते मोळी टाकून करायचा होता. त्यामुळं 4 तारखेला घेतलं, पुढचं 8-15 दिवसात सगळं आटपलं झालेलं आहे. आता सगळं रांकेला लागतं आहे, सगळ्यांनी सहकार्य करावं, सर्व ऊस द्यावा.
कारखाना चालू झालेला आहे, इथेनॉल प्रकल्प किंवा वीज निर्मिती प्रकल्पाबाबत काय?
वीज निर्मिती प्रकल्प खरं वास्तविक मला सांगायला वाईट वाटतंय, बाकीच्या कित्येक कारखान्यांनी 20 वर्षात प्रचंड प्रगती केली, पण आपल्या कारखान्यामध्ये 20 वर्षात ना को जनरेशन झालं, ना डिस्टिलरी सुधारणा झाली, ना कपॅसिटी वाढवली, का टेक्निकल मशिनरी चांगली घेऊन उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न केला गेलेला नाही. उलट 95 ते 99 मी चेअरमन असताना सरासरी क्रशिंग 3,75,000 टन व्हायचं. पुढच्या 10 वर्षात ते 3.20-25ला आलं आणि त्या पुढच्या 10 वर्षात ते 2.20ला आलं. म्हणजे जवळजवळ 1.5 लाख टन क्रशिंग हे कमी होत गेलं. त्याचं एकमेव कारण मशिनरीचा मेंटेनन्स नाही, बॉयलरची योग्य काळजी, प्रॉपर मेंटेनन्स नाही. सगळ्याच बाबतीत तांत्रिकदृष्ट्या कारखाना दुर्लक्षितेला गेला. आज कारखान्यात काम करणारे प्रत्येक कामगार सांगत असतो झाला उशीर पण काम उत्तम झालेलं आहे. त्यामुळे हे जे बदल केलेले आहेत हे पुढचे 25-30 वर्ष कारखान्याला उत्कर्षाकडे नेऊन सभासदांचं कल्याण करतील. उलट हे जे काही मी बदल असे केलेत, एथेनॉलसाठी स्टीम लागते. आता टेक्निकल गोष्ट सांगतोय. पूर्वी आपल्या टर्बाईनमध्ये जिथे वीज निर्माण होते ती वाफ फेकून देते, त्याचं प्रेशर 1 पाऊंडच्या पुढं जात नव्हतं, त्यामुळे डिस्टिलरीला आपला मर्यादा होती. परंतु हे दोन्ही मॉडिफाय करून जे 1.5 प्रेशर लागतं आणि 150 ते 140 डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर लागतं ते द्यायची सोय केलेली आहे. त्यामुळं एथेनॉल प्रकल्पावरती लागणारा वाफेचा खर्च ह्याच्यासाठी मला एक नया पैसा जादा खर्च करावा लागणार नाही. ह्याच कपॅसिटीवरती मी लाख 1.5 लाख लिटर दिवसाला डोळे झाकून एथेनॉल हे भविष्यात करेन.
तर आपण पाहिलं की आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्यामार्फत 3111 रुपये दर जाहीर केलेला आहे आणि गडहिंग्लज तालुक्यातील शेतकरी सभासदांनी तसेच सीमा भागात असणाऱ्या शेतकऱ्यांनी आपल्या या कारखान्याला ऊस घालावा असं आवाहन आज हा दर डिक्लेअर केल्यानंतर chairman doctor Shahapurkar, vice chairman Prakashrao Chavan आणि संचालक बॉडीने केलेला आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.